राज्य सरकारनं मराठा समाजासाठी काढलेला दोन सप्टेंबरचा जी आर चुकीचा आहे, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा ओबीसी वादाचा अंत करायचा असेल तर दोन सप्टेंबरचा जी आर रद्द केला पाहिजे, असंही आंबेडकर म्हणाले. मराठा ओबीसी वाद भारतीय जनता पक्षाने लावलेला आहे असं म्हणत ओबीसीचा राजकीय विरोधक भाजपच आहे अशी टीका देखील आंबेडकर यांनी केली. ओबीसीने भाजपला मतदान न करता आपला राग व्यक्त करावा, असंही आंबेडकर यांनी स्पष्ट केले. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये उलट्या सुलट्या आघाड्या केल्या जात आहेत असं म्हणत सत्ता कॅप्चर केल्याशिवाय दोन सप्टेंबरचा जी आर रद्द होत नाही, असं देखील आंबेडकर यांनी म्हटले. शरद पवार यांचं राजकारण मी गेल्या चाळीस वर्षापासून बघत आहे. त्यांनी जर हे म्हटलं तर मी त्याचा अर्थ झेड असा काढतो, असं सांगत शरद पवार एकही मूळ ओबीसीला उमेदवारी देणार नाहीत असा दावा आंबेडकर यांनी केला आहे. तसेच मनोज जरांगे यांना आलेल्या जीवे मारण्याच्या धमक्या हे त्यांचं इंटरनल भांडण आहे, त्यात जरांगेंनी धनंजय मुंडेला इन्व्हॉल्व केलं आहे असं म्हणत आंबेडकर यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली.
आज मोर्चा काढला होता, काय मागणी?
काय मागणी आहे?
ते मागणी आमची अशी आहे की दोन सप्टेंबरला जो जी आर काढण्यात आलेला आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी हे एकच आहेत आणि त्यांना कुणबी म्हणून ठरवण्यात यावं, तो जी आर योग्य नाही, चुकीचा आहे असं मी म्हणतोय. त्याच्यावरती अगोदरच मुंबई हायकोर्टाने औरंगाबाद बेंचने निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाचं सुप्रीम कोर्टाने सुद्धा ग्राह्य धरलेला आहे. एकदा प्रश्न निकाली निघाला की त्याला पुन्हा आपल्याला असणारं हे करता येत नाही. तो निर्णय उलथवायचा असेल तर पार्लमेंटलाच अधिकार आहे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जो वाद लागलेला आहे ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी, हा जो वाद लागलेला आहे त्या वादाचं अंत करायचं असेल तर तो जी आर रद्द केला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण कसं देणार या संदर्भातली शासनाने इथल्या तज्ज्ञांची चर्चा केली पाहिजे, जेणेकरून मराठ्यांचं आरक्षण वेगळं आणि ओबीसीचं आरक्षण वेगळं असं त्या ठिकाणी होऊ शकतं.
हा जो वाद आहे कोणी लावलेला आहे?
हा वाद इथला असणारा भारतीय जनता पक्षाने लावलेला आहे.
ओबीसीचा जो आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, जी आर एकीकडे काढतात, एकीकडे शा- शासन जी आर काढतात, एकीकडे ओबीसीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
पूर्णपणे आता ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचा सगळ्यात मोठा विरोधक ओबीसींचा राजकीय हा भारतीय जनता पक्ष आहे आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला कुठल्याही परिस्थितीत मतदान देऊन आपला राग व्यक्त करावा असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो.
तर आत्ताच आत्ताच तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था तिसरी आघाडी एक निर्माण करणार.
ओबीसींनी ओबीसींना मतदान करावं.
या जे काही मी पाहतोय स्थानिक स्वराज्य निवड इलेक्शनमध्ये उलट्या सुलट्या आघाड्या चाललेल्या आहेत की कोकणामध्ये दोन्हीही सेना जे एकमेकाला पाण्यात पाहतात ते सुद्धा एकत्र आहे. काही ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा काही स्थानिक ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे असणारा इथे आघाड्या ह्या ज्या आहेत या नगरपालिकेच्या लेवलवरती होतील अशी परिस्थिती आहे.
साहेब, येणाऱ्या बिहारचं निवडणूक
तिसरा नाही आहे माझं म्हणणं असं आहे माझं म्हणणं असं आहे इथे की बा आम्ही सुद्धा गेले आम्ही म्हणजे आम्ही गेले चार महिन्यापासून असताना ती भूमिका घेतली की जिल्हा स्तरावरती निर्णय आम्ही सोडला. आता आम्हाला पुन्हा तो त्या निर्णयामध्ये बदल करावा लागला आणि तालुका स्तरावरती निर्णय
पण आता
घेण्याचा अधिकार देण्याची वेळ आली.
आताच नवनाथ वाघमारे म्हणले होते भाषणामध्ये की ओपनच्या जागेवर सुद्धा आता ओबीसी उमेदवार देणार.
हो, ते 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 दिलेच पाहिजे. त्याच्याशिवाय असताना त्याच्याशिवाय जे आहे त्यांना असणारा काही वाव राहिलेला नाही. आता
स्थानिक
सत्ता कॅप्चर केल्याशिवाय तो दोन सप्टेंबरचा जी आर रद्द होईल असं मला वाटत नाही.
मूळ ओबीसींना संधी द्या असं म्हणतात शरद पवार स्थानिक निवडणुकांमध्ये.
मी गेले चाळीस वर्ष शरद पवारांचं राजकारण बघतोय आणि गेल्या चाळीस वर्षामध्ये शरद पवारांनी ए म्हटलं तर मी त्याचा अर्थ काढत असतो झेड. त्या अर्थी त्यांनी असं म्हटलंय की मूळ ओबीसीना उमेदवारी द्यावी. याचा अर्थ मी असा काढतोय की एकही मूळ ओबीसीला उमेदवारी शरद पवार देणार नाही.
जरांगेंचं आंदोलन कार्य संपलंय का? म्हणजे तुम्ही म्हणला होता की प्रस्थापितांसाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे, किती दिवस राहील त्यांचं?
हो, आता आता त्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये जी आर निघाल्यानंतर त्यांच्या आंदोलनाचा जो ओघ आहे तो कमी झालेला आहे आणि ज्याच्यासाठी त्यांनी चालू केलं होतं ते अचीव झालेलं आहे अशी परिस्थिती आहे.
जरांगे पाटलांना धमकी आहेत, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
आता ते इंटरनल त्यांचं भांडण आहे, त्या इंटरनल भांडणामध्ये त्यांनी धनंजयला इन्व्हॉल्व्ह केले अशी असणारी परिस्थिती मला दिसते. त्याच्यामुळे त्यांची इंटरनल काय मतभेद आहेत हे कळल्याशिवाय त्यांना या धमक्या काय येतात ते कळत कळणार नाही.
आज ज्या
त्यांचे जुने सहकारी होते त्याच्यामध्ये, जे धमक्या देणारे जुने सहकारी.
ते असे त्यांना मारणारे जे आहेत ती काही मला माहिती आलेली आहे, ती त्यांचे सहकारी, जुने सहकारी आहेत. त्याच्यामुळे जुने सहकारी ज्यावेळेस तिथे इन्व्हॉल्व्ह आहे त्यावेळेस आतलीच काहीतरी त्यांचे इश्यूज असतील.
जर जरांगे पाटील यांनी ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल केलेला आहे, त्यात धनंजय मुंडेंचा सुद्धा ऑडिओ.
मी म्हणून म्हटलं त्यांनी धनंजय मुंडेचं नाव घेतलेलं आहे की त्यांनी सुपारी दिलेली असं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, ते ऐकले.